साळींच्या वतीन शिर्डी पोलीस स्टेशनला सगळ्यात पहिले माझी सूचना आहे जे जे पोलीस आयुक्त असेल डीवायस पी असेल पीआय असतील जे जे कोणी असेल खायचे जा कर्मचारी त्यांनी एकदा आणि पहिला आणि शेवटच ऐकू घ्या जर तुम्हाला पोलीस स्टेशन जर चालवायला जमत नसेल तर त्या पोलिस स्टेशनला लॉक लावायचं तुम्ही घरी जायचं सगळ्यांनी शिर्डी ग्रामस्थ आता बघून घेतील काय करायचं काय नाही पण तरी देखील ही साईबाबांची नगरी आहे साईबा साईबाबांच्या नगरीमध्ये या ठिकाणी सर्व साई भक्त आणि शिर्डी ग्रामस्थ सुरक्षित राहिले पाहिजे यासाठी आम्ही काही विषय या ठिकाणी पुढे आणलेले आहे आणि माझी सर्व ग्रामस्थांना विशेष करून विनंती आहे की हे जे विषय मी वाचणार आहे हे सर्व गांभीर्याने आपण सर्वांनी ऐकायचे आहे ऐकून सोडून द्यायचे नाहीये याच्यावर आपल्याला आगामी काळामध्ये कारवाई करायची आहे आणि हे सर्व विषय पूर्ण करून घ्यायचे आहे ही जबाबदारी फक्त पुढाऱ्यांची राहिलेली नाही ही जबाबदारी फक्त मीडियाची राहिलेली नाही ही जबाबदारी प्रत्येक शिर्डी करायची आता झालेली आहे प्रत्येक शिर्डी कराने जागृत राहण्याची या ठिकाणी वेळ आलेली आहे मी सर्वात अगोदर शिर्डी पोलीस स्टेशनच्या विरोधामध्ये आमचे जे जे विषय आहेत ते विषय मी या ठिकाणी आपल्या समोर मांडतो सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिर्डी रात्रभर उघडी असते रात्रभर उघडी राहिल्यानंतर शिर्डीमध्ये आतापर्यंत जे जे क्राईम झालेले आहे ते सर्व क्राईम जे आहे ते पहाटेच्या दरम्यान झालेले आहे त्यामुळे शिर्डी रात्री साडे अकरा ते पहाटे पाच वाजेपर्यंत बंद राहिली पाहिजे स्ट्रिक्टली बंद राहिले पाहिजे अशा प्रकारचं या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या सर्व सूचनांच्या आधारे या ठिकाणी या निवेदनामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे शिर्डीमध्ये अनेक फुल दुकानदार या ठिकाणी भक्तांची लुटमार करतात अशा अनेकदा तक्रारी झालेल्या आहेत हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे परंतु हे करत असताना आपण दोन गोष्टी काळजी घेतलेली आहे ज्या ज्या दुकानांवर या ठिकाणी साई भक्तांची लुटमार होती त्या दुकानाच्या मालकावर देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याचबरोबर जो, जो जो या ठिकाणी पालिसवाला असेल एजंट असेल तो साई भक्तांना लुटत असेल त्या लुटणाऱ्या पालिसवाल्यावर देखील कडक कारवाई झाली पाहिजे असं देखील या ठिकाणी आपण नवीन नमूद केलेलं आहे दुसरी गोष्ट हार प्रसादाचे दुकान ज्यावेळेस मंदिरामध्ये सकाळी सात वाजता या ठिकाणी हात प्रसाद स्वीकारले जातात आपण पहाटेच खोटा बोलून या ठिकाणी भक्तांना देतो नाही लजा नाही त्याचा उपयोग होत नाही आणि या ठिकाणी साईबाब संस्थांचे कर्मचारी ते अगोदर काढून घेतात आणि भक्तांच्या भावनेचा अनादर होतो त्यामुळं फुलाचे दुकान जे आहे ठरलेल्या वेळेमध्ये सकाळी साडे सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंतच भक्त चालू ठेवायचे या संदर्भामध्ये वेगळी मिटिंग पुन्हा एकदा होणार आहे दुसरी गोष्ट आहे जे साई भक्तांना अनेक लुटमार करतात अनेक वेगवेगळ्या पद्धतीने लुटमारी करतात अशा सर्व क्षेत्रातील सर्व एजंटवर कायमस्वरूपी बंदी घालण्यात यावी त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावं अशा प्रकारे देखील आपण या ठिकाणी निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे शिर्डी शहरामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे टोळे झालेले आहे आज एखाद्या सर्व सामान्य एक एकतरी फिरायची सोय राहिलेली नाही कधी कधी पाच पन्नास मुलं गोळा होतील आणि कधी कोणत्या पुराल्यावर कोणत्या शिर्डी ग्रामस्थावर साहेब अफ्तोर हल्ला करतील आणि त्याला लुटतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे या सगळ्या टोळ्यांवर मकोका गुन्हा दाखल झाला पाहिजे सगळ्यांना अटक झाली पाहिजे अशा प्रकारच्या निवेदनामध्ये आपण निवेदन केलेलं आहे शिर्डी शहरामध्ये आपल्या सगळ्यांना माहित आहे जे आता निवेत दोन खून झाले हे दोन खून झाल्यानंतर मला शिर्डीमध्ये याच्यापूर्वी झालेले दोन खून आठवले आपल्या गावातील या ठिकाणी रचित पाटणी आणि आपला सगळ्यांचा आवडता मी जंगल्या तो जंगल्या माझा मित्र होता म्हणून त्याचं जंगल्या नाव घेतो तर त्याचा या ठिकाणी खुले आम त्यांना मारून टाकण्यात आलं होतं त्याच प्रकारचे दोन निर्गुण खून चौदा शिर्डीमध्ये परत झालं हे सगळं अपयश हे शिर्डी पोलिस स्टेशन आम्ही त्यावेळेस मोठा आवाज उठवला अनेक लोक आले आंदोलन झाले आम्ही रस्ता रोको झालं आमच्यावरच गुन्हे दाखल झाले कमलाकर कोतर माझ्यावर गुन्हे दाखल झाले शिर्डी पोलिस स्टेशनला माझी विनंती आहे की आता जर यापुढे अशा प्रकारच्या जर घटना घडल्या तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही ही सगळी जबाबदारी तुमची असणार आहे त्यामुळे या टोळ्यांवर कारवाई झाली पाहिजे जे आता दोन गुन्हे खून झाले ज्यांनी खून केले ते दोघं तडीपार होते असे अनेक गुन्हेगार तडीपार बाहेरून शिर्डीमध्ये येतात त्याचप्रमाणे शिर्डीतले काही तडेपार गुन्हे गुन्हेगार आहेत अशा लोकांना शिर्डीमध्ये जर दिसले तर त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारे देखील आपल्या निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे शिर्डीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे कोणत्या गल्ली गोळामध्ये जा तुम्हाला बेवडे भाटकरी दिसतील साई भक्तांना छेडकार करताना दिसतील तर अशा सगळ्या बेवड्यांमुळे हे गावठी दारूचे अड्डे एकदा बंद झाले पाहिजे आणि गावटे दारूच्या अड्ड्या बरोबर जे जे मटक्याचे धंदे ते मटक्याचे धंदे देखील बंद झाले पाहिजे असं आमचं या ठिकाणी पोलिसांना निवेदन आहे शिर्डी शहरातील अनेक मालमत्ता धारकांना माझी विनंती आहे हे मी जे विषय सांगतो या विषयामध्ये ग्रामस्थांची बैठक झाली आणि त्या बैठकीतून विषय पुढे आले त्याच्यामुळे मी आपल्या सया सिटी ग्रामस्थांना विशेष करून सांगतो ज्यांच्या ज्यांच्या खोलीमध्ये भाडेकरू आहेत ते भाडेकरू बऱ्याचदा परप्रांतीय असतात अनेकांची आपल्याला ओळख नसते अनेकांचे आधार कार्ड नसतात कोणीतरी सांगतं म्हणून आपल्या भाडे मिळेल म्हणून आपण त्यांना रूम देतो आणि ते लोक गुन्हे करतात आणि निष्पाप लोकांना मारून टाकतात त्याच्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या भारोत्री खोल्या आहे त्यांनी सगळ्यांनी त्याचं संमतीपत्र घ्यायचं तो जिथून आला तिथून नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट घ्यायचं आणि त्याचबरोबर त्याचं ओळख पत्र असणं बंधनकारक आहे आणि जर असं केलं नाही तर त्या घर मालकावर गुन्हा दाखल करायचा अशा प्रकारचं देखील या ठिकाणी निवेदनामध्ये आपण नमूद केलेलं आहे ज्या गुन्हेगार ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी त्या घर मालकांवर कडक कारवाई करण्यात येईल त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांना माहिती हा खरं तर अनेक चौकांमध्ये वेश उभ्या असतात पोलिस काहीच करत नाही आमच्या अंतर्गत येत नाही असं करत नाही तसं करत नाही असं चुकीचं या ठिकाणी वक्तव्य करतात आणि त्याचा डोळेधाख करतात करता, परंतु ज्या ज्या ठिकाणी व्यषय व्यवसाय चालतात त्या सगळ्या लॉजेसवर त्या त्या महिलांवर आणि त्या मालकांवर सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे असं देखील आपण या ठिकाणी नमूद केलेलं आहे शिर्डीमध्ये आता नवीन धंदा सुरू झालेला आहे अनेक जण सावकारगिरी सुरू झालेली आहे तर त्या खाजगी सावकारांवर सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे असा देखील एक विषय आहे मंदिर परिसर आणि त्याचबरोबर पालखी रोड आणि यासह संपूर्ण शिर्डी शहर सीसीटीव्हीच्या नियंत्रणाखाली आलं पाहिजे अशा प्रकारे देखील आपण या ठिकाणी निवेदनामध्ये म्हटलं आहे शिर्डीमध्ये विविध वस्त्यांमध्ये अवैधरित्या बांगलादेशी राहतात अनेक परप्रांतीय राहतात त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं देखील आपण या ठिकाणी निवेदनात म्हटलं आहे शिर्डी शहरातील अनेकदा अनेक प्रॉपर्ट्यांवर कब्जा केला जातो त्रास दिला जातो त्यांच्यावर देखील कारवाई करावी अशा प्रकारचं या ठिकाणी आपण निवेदनामध्ये म्हटलेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता दोन तीन विषय मी सांगणार आहे दोनच मिनिटांमध्ये माझं या ठिकाणी बोलणं संपवणार आहे शिर्डी शहरामध्ये आपण अनेक रस्त्याला गेल्यानंतर आपल्याला पार्किंगचा प्रॉब्लेम येतो रस्त्यामध्ये गाड्या अडवायला लागल्या असतात अनेकदा माता भगिनी त्या रोडने टू व्हीलर झाला असतात त्यांना तिकडे जाताच येत नाही रोड क्रॉस करता येत नाही त्यामुळे शिर्डी शहरातील अवैध प्रवासी वाहतूक पूर्णपणे बंद झाली दा पाहिजे व त्याचबरोबर जे रस्त्यावर वाहने लागतात त्यांच्यावर कडक कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे शिर्डी शहरामध्ये बेजबाबदारपणे रस्त्यावर गाड्या उभ्या करून साई भक्तांना लुटणाऱ्या वाहनांवर बंदी घालण्यात यावी त्याचप्रमाणे रोडवर अनेक जण मुद्दाम हॉर्न वाजवतात कोणी सायलेन्सरचं ते हे काढून घेतात जोर जोरात गाडीचा रेस वाढवतो आणि नागरिकांना साई भक्तांना त्रास देतात अशांवर कारवाई झाली पाहिजे शिर्डीतील सर्व सिग्नल व्यवस्था सुरू झाली पाहिजे अनधिकृतरित्या जे जे रोड तुम्ही बंद केलेले आहेत शिर्डी ग्रामस्थांसाठी ते पूर्व सुरू केले पाहिजे असं देखील आपण या दे ठिकाणी निवेदनामध्ये म्हटलेलं आहे रस्त्यावर अवैध पार्किंग करणाऱ्या वाहनावर रुआ कडक कारवाई करण्यात आली पाहिजे त्याचप्रमाणे शिर्डी शहरात फिरणाऱ्या कुठल्याही प्रकारची शिस्त नाही अशा सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे आमचा उद्देश धंदा बंद करणं नाही पण ज्या धंद्याला या ठिकाणी शिस्त नसेल जो साई भक्तांना लुटत असेल जो साई भक्तांना अन्याय अत्याचार करत असेल असे सगळे धंदे बंद झाले पाहिजे मग ते कोणाच्याही असो अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी या ग्रामसभेमध्ये आहे शिर्डी नगर परिषद व साईबा संस्थान यांच्या सहकार्याने खाजगी बसेस थांबे या ठिकाणी आपण वेगवेगळ्या गाड्यांना वेगवेगळ्या बसेस साठी या ठिकाणी करण्यात यावे अशा प्रकारचे या ठिकाणी शिर्डी पोलीस स्टेशनला व वाहतूक शाखेला आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि सगळ्यात शेवटचं मी एकदा पुन्हा एकदा आपल्याला सांगतो विशेष करून खास करून शिर्डी पोलीस स्टेशनला सांगतो की या ठिकाणी या गुन्हेगारांना चा बसवण्याचं काम तुमचं आहे जर तुम्हाला हे काम जमत नसेल तर तुम्ही आम्हाला स्पष्ट सांगा तुम्ही या शिर्डी शहरातून व्हा आमच्या शिर्डीची सुरक्षा आम्ही बघून घेऊ आम्ही सक्षम आहोत कारण की शिर्डीकर सर्व जागे झालेले आहेत एवढे आपले निवेदनाचे आजचे विषय आहेत पुन्हा एकदा अनेक मान्यवर बोलणार आहेत पुन्हा कधीतरी भेटल्यावर अनेक विषय आपण या ठिकाणी बोलूयात तोपर्यंत मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली सगळे निवेदनातले विषय आपण सगळ्यांनी ऐकून घेतले आणि हे सगळे जे विषय मी जे सांगितलेले सगळ्यांनी लक्षात ठेवा ज्या ज्या ठिकाणी आपल्याला चुकीचं काम दिसल त्या ठिकाणी आपण सर्वांनी स्वतःनी त्या ठिकाणी त्याला बोलायचंय नाही तर फक्त सगळे कुडाळीच करतील पोलिसच करतील आणि ग्रामस्थ करतील यावर भरोसा न ठेवता आपण सगळ्यांनी त्याच्यावर त्या ठिकाणी त्या कारवाई करायची आहे धन्यवाद